नमस्कार, झुंजार S C सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलमध्ये आपलं सर्व दर्शकांचं स्वागत आहे. आज महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये एक लाख चारशे सत्तावीस मतदान केंद्रावर विधानसभेसाठी महाराष्ट्र घडवण्यासाठी पुढील भवितव्यासाठी मतदान झालेले असून याचा अंतिम सर्वे कोण मारील बाजी हा झुंजार S C सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलवर प्रथमच यावर्षी दाखवण्यात येत आहे. तर हा आपण महाराष्ट्र राज्यातील सहा महसुली विभाग व छत्तीस जिल्हावाईज आपण हा पाहणार आहोत. तो दर्शकासाठी योग्य असेल यावर कमेंट करावी, लाईक करावी, शेअर करावी. तर आपण सर्वप्रथम मुंबई आणि उपनगर यातील छत्तीस विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती पाहूयात. मुख्य मुंबई शहर या दहा विधानसभेपैकी सहा महाविकास आघाडीला आणि चार महायुतीला आणि इतरांचा सुपडा साफ. तर मुंबई उपनगर या भागातील सव्वीस विधानसभेपैकी सोळा जागा महाविकास आघाडीला तर आठ जागा महायुतीला तर इतरांसाठी तीन जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त होत आहे. यानंतर आपण जात आहोत कोकण विभागामध्ये. या कोकण विभागामध्ये पाच जिल्हे आणि छत्तीस विधानसभा मतदारसंघाचा आढावा पाहूयात. कोण मारेल बाजी आणि कसा होईल निकाल? सर्वप्रथम पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील चार विधानसभेपैकी तीन जागा महाविकास आघाडीला तर एक जागा महायुतीला आणि इतर शून्य असे आपण चित्र पाहत आहोत. यानंतर कोकणातील रायगड जिल्ह्याचे आपण चित्र पाहत आहोत. रायगड जिल्ह्यातील सात जागेपैकी चार जागा या महाविकास आघाडीला मिळत आहेत तर तीन जागा या महायुतीला मिळत आहेत आणि इतरांना शून्य असे हे चित्र आपण पाहत आहोत. यानंतर पुढील जिल्हा सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गातील तीन जागेपैकी दोन जागा या महाविकास आघाडीला तर एक जागा ही महायुतीला भेटत आहे आणि इतरांसाठी शून्य आहेत. ही परिस्थिती कोकणातील आहे. यानंतर पुढील जिल्हा म्हणजे ठाणे जिल्हा. या ठाणे जिल्ह्यातील अठरा जागेपैकी दहा जागा या महाविकास आघाडीला तर सहा जागा या महायुतीला आणि इतर जागासाठी ती दोन जागा मिळण्याचा अंदाज आहे. यापुढील कोकणातील जिल्हा म्हणजे रत्नागिरी. या रत्नागिरी जिल्ह्यातील पाच विधानसभेपैकी तीन विधानसभा या महाविकास आघाडीला तर दोन या महायुतीसाठी व इतरांसाठी शून्य ही परिस्थिती कोकणातील आहे.
यानंतर महाराष्ट्रातील पुढील महसुली विभाग म्हणजे पश्चिम महाराष्ट्र. यामध्ये सात जिल्हे आहेत. या सात जिल्ह्यातील विधानसभा ह्या साठ आहेत. या सात विधानसभेपैकी आपण प्रथम पाहूया पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यातील एकवीस विधानसभा मतदारसंघापैकी बारा विधानसभा या महाविकास आघाडीला मिळत आहेत, सात विधानसभा या महायुतीसाठी मिळत आहेत, तर दोन विधानसभा या इतर पक्षासाठी मिळत आहेत. यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील पुढील जिल्हा म्हणजे सातारा जिल्हा. या सातारा जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघापैकी पाच विधानसभा या महाविकास आघाडीला, तर तीन विधानसभा या महायुतीला आणि इतर पक्षासाठी शून्य असा हा सातारा जिल्ह्यातील कल आहे. यानंतर पुढील पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हा म्हणजे सांगली जिल्हा. या सांगली जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघापैकी चार या महाविकास आघाडीला आणि चार या महायुतीला आणि इतरांसाठी शून्य असा हा अंदाज आहे. यानंतर पुढील कोल पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हा म्हणजे कोल्हापूर जिल्हा. या कोल्हापूर जिल्ह्यातील दहा विधानसभेपैकी सहा विधानसभा या महाविकास आघाडीला आणि चार विधानसभा या महायुतीला मिळणार आहेत, तर इतरांसाठी शून्य असा हा मतदारांचा कौल आहे. यानंतर पुढील जिल्हा नाशिक. नाशिक जिल्ह्यातील पंधरा विधानसभा मतदारसंघापैकी नऊ विधानसभा या महाविकास आघाडीला, पाच विधानसभा या महायुतीला, तर इतरांसाठी एक जागा मिळण्याचा अंदाज आहे. यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाचा जिल्हा म्हणजे अहमदनगर अर्थात अहिल्यानगर. यातील बारा विधानसभेपैकी सहा विधानसभा या महाविकास आघाडीला, चार विधानसभा या महायुतीला, तर दोन. यानंतर सर्वात महत्त्वाचा पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हा म्हणजे सोलापूर जिल्हा. या सोलापूर जिल्ह्यातील अकरा विधानसभेपैकी सहा विधानसभा या महाविकास आघाडीला, चार विधानसभा या महायुतीला आणि इतरांसाठी एक जागा मिळण्याचा अंदाज जनतेतून, मतदारातून व्यक्त होत आहे. नंतर पुढील महसुली विभाग म्हणजे मराठवाडा विभाग. या मराठवाडा विभागामध्ये आठ जिल्हे असून पुढीलप्रमाणे विधानसभा मतदारसंघ येतात. सर्वात प्रथम मराठवाड्यातील संभाजीनगर अर्थात औरंगाबाद या विभागा या जिल्ह्यामध्ये नऊ विधानसभा मतदारसंघापैकी पाच विधानसभा मतदारसंघ हे महाविकास आघाडीला व दोन मतदारसंघ हे महायुतीला तर दोन मतदारसंघ इतरांसाठी दिसून येत आहेत. मराठवाड्यातील पुढील जिल्हा म्हणजे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघापैकी तीन मतदारसंघ हे महाविकास आघाडीला तर दोन मतदारसंघ हे महायुतीला तर इतरांसाठी शून्य. यानंतर पुढील जिल्हा म्हणजे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यातील चार मतदारसंघापैकी दोन मतदारसंघ हे महाविकास आघाडीला तर दोन मतदारसंघ हे महायुतीला आणि इतरांसाठी शून्य असे हे चित्र परभणी जिल्ह्याचे आहे. परभणीनंतर पुढील जिल्हा म्हणजे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यातील तीन मतदारसंघापैकी दोन मतदारसंघ हे महाविकास आघाडीला तर एक मतदारसंघ हा महायुतीला मिळत असल्याचे दिसून येत आहे. पुढील जिल्हा लातूर. लातूर जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघापैकी तीन मतदारसंघ हे महाविकास आघाडीला तर तीन मतदारसंघ हे महायुतीला मिळत आहे तर इतरांसाठी झिरो असे चित्र दिसत आहे. यानंतर पुढचा जिल्हा म्हणजे बीड. बीड जिल्ह्यातील सहा मतदारसंघापैकी तीन मतदारसंघ हे महाविकास आघाडीला तर तीन मतदारसंघ महायुतीला तर इतरांसाठी झिरो. यानंतर मराठवाड्यातील धाराशिव उस्मानाबाद या जिल्ह्यातील चार मतदारसंघापैकी दोन मतदारसंघ हे महाविकास आघाडीकडे तर दोन मतदारसंघ हे महायुतीकडे राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यापुढील जिल्हा म्हणजे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील नऊ विधानसभा मतदारसंघापैकी सहा मतदारसंघ हे महाविकास आघाडीकडे, दोन विकास दोन मतदारसंघ हे महायुतीकडे तर एक विधानसभा हे मतदारसंघ हा इतरांकडे जाताना दिसत आहे. यानंतरचा पुढचा महसुली विभाग म्हणजे खानदेश. खानदेशामध्ये धुळे, जळगाव, नंदुरबार हे तीन जिल्हे येत आहेत. तर पाहूया यातील काय प धुळे जिल्ह्यातील पाच मतदारसंघापैकी तीन मतदारसंघ हे महाविकास आघाडीकडे तर दोन मतदारसंघ हे महायुतीकडे जाताना दिसत आहेत, तर इतरांना शून्य असे चित्र सध्या धुळे जिल्ह्यातील आहे. यानंतर खानदेशातील जळगाव जिल्ह्याची अकरा मतदारसंघापैकी सहा मतदारसंघ हे महाविकास आघाडीकडे, चार मतदारसंघ हे महायुतीकडे तर एक मतदारसंघ इतराकडे जाताना दिसत आहे. यापुढील जिल्हा म्हणजे नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यातील चार मतदारसंघापैकी तीन मतदारसंघ हे महाविकास आघाडीकडे, एक मतदारसंघ हा महायुतीकडे जाताना दिसून येत आहे.
यानंतर आपण पाहणार आहोत विदर्भातील अकरा जिल्ह्याची काय परिस्थिती आहे ते. सर्वप्रथम आपण नागपूर जिल्हा पाहूयात. नागपूर जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघापैकी सहा विधानसभा मतदारसंघ हे महाविकास आघाडीकडे तर सहा विधानसभा मतदारसंघ हे महायुतीकडे जाताना आपण पाहणार आहोत. यानंतर पुढचा जिल्हा अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघापैकी चार विधानसभा मतदारसंघ हे महाविकास आघाडीकडे, चार विधानसभा मतदारसंघ हे महायुतीकडे जाताना दिसत आहेत, तर इतरांना भोपळाही फोडता येत नाही. या पुढील जिल्हा चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सहा विधानसभा मतदारसंघापैकी तीन विधानसभा मतदारसंघ हे महाविकास आघाडीकडे तर तीन विधानसभा मतदारसंघ हे महायुतीकडे जाताना दिसत आहेत. ही परिस्थिती आपण पाहत आहोत. अकोला जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघापैकी दोन विधानसभा मतदारसंघ हे महायुतीकडे जाताना दिसत आहेत, तर तीन विधानसभा मतदारसंघ हे महाविकास आघाडीकडे दिस जाताना दिसत आहेत. वर्धा जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघामध्ये तीन महाविकास आघाडीकडे तर एक महायुतीकडे. यानंतरचा जिल्हा बुलढाणा जिल्ह्यातील सात विधानसभा मतदारसंघापैकी चार महाविकास आघाडीकडे तर तीन मतदारसंघ हे महायुतीकडे आणि इतरांना झिरो भोपळा. यवतमाळ जिल्ह्यातील सात मतदारसंघापैकी चार मतदारसंघ हे महाविकास आघाडीकडे तर तीन विधानसभा मतदारसंघ हे महायुतीकडे जाताना दिसत आहेत. भंडारा जिल्ह्यामध्ये तीन विधानसभा मतदारसंघामध्ये दोन विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीकडे तर एक विधानसभा मतदारसंघ हा महायुतीकडे. परिस्थिती अशी भंडाऱ्याची आहे. गोंदिया जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघापैकी तीन विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीकडे तर एक विधानसभा मतदारसंघ महायुतीकडे येत असल्याचे दिसत आहे. यापुढील जिल्हा वाशिम. वाशिम जिल्ह्यामध्ये तीन मतदारसंघामध्ये तीनही मतदारसंघ हे महाविकास आघाडीकडे येताना दिसत आहेत.
यानंतरचा सर्वात शेवटचा मतदारसंघ म्हणजे गडचिरोली. गडचिरोली मतदारसंघामध्ये तीनही मतदारसंघ दोन महाविकास आघाडीकडे व एक ऑदरकडे जात.